तुझं विज्ञान हे जग कसं निर्माण झाले सांगत असेल, तर माझं अध्यात्म हे विश्व का निर्माण झालं हे सांगतं.
प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठा.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्वांना दत्त माऊली तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो, हीच माझी दत्त महाराजांचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे, समजून जा आपल्यावर दत्तकृपा आहे. हो, समजून जा आपल्यावर दत्तकृपा आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. दत्तभक्ती एवढी अवघड व दुर्मिळ का आहे बरं? दत्तभक्ती एवढी अवघड व दुर्मिळ का आहे बरं? दत्तभक्त कोणालाही का होता येत नाही? चला तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. दत्तभक्त याची व्याख्या काय आहे हो? तर दत्तभक्त म्हणजे ज्यांना उद्धरून नेण्याचे महाराजांनी ठरवले आहे तो दत्तभक्त. ज्याच्यामुखी आपले नाम घेण्याची बुद्धी दिली आहे तो दत्तभक्त. लीला स्मरण्याची आणि त्या सांगण्याची वाचारूपी प्रेरणा दिली आहे तो दत्तभक्त. या लीला माहीत असो किंवा नसोत, ज्या ऐकण्याची बुद्धी दिली आहे तो दत्तभक्त. ज्याला आपल्या पायांचा उपयोग नरसिंहवाडी तीर्थक्षेत्री जावे असा करावासा वाटतो तो दत्तभक्त. महाराजांच्या समोर दोन हातांचा वापर करत नमस्कार करण्याची ज्याला प्रेरणा मिळते तो दत्तभक्त. थोडक्यात काय तर आपले शरीर, मन, बुद्धी आणि वेळेचा उपयोग जो दत्त महाराजांच्या भक्तीकरता करतो तो दत्तभक्त. परंतु या दत्तभक्तीचे स्वरूप अत्यंत मर्यादित का आहे बरं आणि कसे? तर मित्रांनो, ही दत्तभक्ती फार दुर्मिळ आहे बरं का. सर्वांनाच महाराजांनी ती संधी दिलेली नाही. दत्त महात्म्यातील 7 गाथा सांगताना स्वतः दत्त महाराज विष्णुदत्त ब्राह्मणांना म्हणतात की, माझी भक्ती दुर्लभ जाण, ती तुला मिळाली दैव करून. ही दुर्लभ अशी दत्तभक्ती आपल्या वाट्याला आली म्हणजे सहज साध्य मात्र अजिबात नाही. या मार्गामध्ये पापरूपी सर्प भेटतील, प्रलोभनाचे भोवरे गिळू पाहत आहेत, निद्रा आणि आळस या तमोगुण प्रवृत्ती कायम सोबत करीत आहेत, नाना संकटे मध्येच आपल्याला गळाभेट देत आहेत. या सर्वांना चुकवून दत्त महाराजांचे नामस्मरण करणे सोपे नाही. पण मित्रांनो, त्यांची जर कृपा झाली तर कठीण देखील नाही बरं का.
आणि म्हणूनच दिवसातून एकदा तरी त्यांची होणारी आठवण ही मनाला दिलासा देणारी आहे. ही आठवण म्हणजेच त्यांना आपला विसर पडलेला नाही हे सूचक आहे. अनेकदा आपल्या हातून काही होत नाही याची खंत मनाला वाटून न देता अनेक पायऱ्या ओलांडत महाराजांनी आपल्याला जवळ केले आहे हे विसरू नका. आधीच मनुष्यजन्म हा दुर्लभ आहे, त्यातही तो भारतवर्षात, त्यातही तो इथे राज्यामध्ये आणि त्यातही महाराजांच्या सेवेत आपण आहोत. अल्प प्रमाणात का होईना पण होत राहणे महत्त्वाचे आहे. किती होत आहे यापेक्षा काहीतरी होत राहणं आणि तेही नित्य हे मोलाचे आहे. तेव्हा तुम्ही सर्व भक्त दत्तभक्त असल्याचा अभिमान बाळगा आणि नित्य मुखातून स्मरण करत राहा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दत्तमित्रांनो, दत्तभक्तीची ही व्याख्या आणि दत्तभक्तीचे स्थान किती मोठे आहे याबाबतची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दत्तभक्त असाल तर एक कमेंट नक्की करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.